ओम नमो आदेश श्री गुरुदेव दत्त, आदेश अलख निरंजन. मित्रांनो बघा, आता उद्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आहे आणि उद्या आहे दर्श अमावस्या. आता दर्श अमावस्या म्हणजे काय हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत नसतं. त्यामुळे दर्श अमावस्याबद्दल आपल्याला माहिती देण्यासाठी आणि दर्श अमावस्येचा संबंध पितृदोषाशी कसा आहे हे मला आपल्याला सांगायचं आहे. कृपया आपण हा व्हिडिओ ध्यानपूर्वक बघायचा आहे आणि उद्या चोवीस तारखेला दर्श अमावस्येनिमित्त दुपारी बारा ते दोनच्या मध्ये आपण हा उपाय करावा. यातून निश्चितच आपले जे काही पितृदोष आपण म्हणतो तो निघून जाण्यास मदत होईल आणि यामुळे आपल्याला जी काही अडकलेली जी कामे असतील, आर्थिक तंगी असेल किंवा घरात किरकिऱ्या वगैरे जे काही होतात किंवा मनुष्य काही नाहक काही फेऱ्यांमध्ये अडकलेला असतो, याच्यापासून मनुष्याला म्हणजे सुटका होते, त्याच्यापासून त्याला मुक्ती मिळते. तर बघा, आता पितृदोषाचा आणि दर्श अमावस्येचा संबंध कसा आहे. आता आपल्याला आपण आपले वडील किंवा आजोबा, आता त्याच्यामध्ये तुम्ही आईकडचे हे करा किंवा वडिलांकडचे हे करा, दोन्हीपैकी आपण समजा जास्तीत जास्त आजोबापर्यंत आपल्याला माहिती राहते की आपल्या घरामध्ये कोणाचं अकाली निधन झालं, कोण वारलं, अकाली म्हणजे आजारपणामुळं कोण वारलं किंवा कोणाचा अचानक ॲक्सिडेंट झाला, कोणी घरातून निघून गेलं तर तो परत आलाच नाही, समजा अशा काही केसेस असल्या तर त्या ज्या केसेस आहेत त्याला आपण अकाली मृत्यू ज्यांचा झालेला आहे अशांना पिशाची योनी असं संबोधलं जातं. परंतु आपले ते पूर्वज असल्यामुळे आपण त्यांना पिशाची योनी असं संबोधणं योग्य नाही आहे, तर आपण त्यांना पितर असं म्हणतो. तर या पितरांना ज्या दिवशी अन्न देण्याचं योग म्हणजे दर्श अमावस्या होय, तर काय करायचं की याच्यासाठी तर भरपूर उपाय आहेतच, परंतु घरगुती उपाय करून यातून आपण सुटका कशी करून घेऊ शकतो तर ते कृपया ध्यानपूर्वक ऐका. बघा, दर्श अमावस्यामध्ये काय होतं, दुपारी बारा ते दोनच्या मध्ये जे तुमचे पितर असतात, ज्याला आपण पिशाची योनी म्हणतो, त्यांचा अकाली मृत्यू झाल्यामुळे ते त्यांना त्यांचा आत्मा जो आहे तो खालीच भटकत असतो. खाली पृथ्वीतलावर तो आत्मा भटकत असल्यामुळे त्याला मुक्ती मिळत नसते आणि त्याच्यातून ते आपले पूर्वज असल्यामुळे ते आपल्याकडं सहसा आकर्षित होत असतात, परंतु आपल्या ते लक्षात येत नाही, कारण ह्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात. मग आता त्यांना अन्न देण्याची जी प्रक्रिया असते ते दर अमावस्येला दुपारी बारा ते दोनच्या मध्ये ही प्रक्रिया आपल्याला करावी लागते.
दर अमावस्या दर्श अमावस्याला कॅलेंडरमध्ये बघायचं किंवा पंचांगामध्ये बघायचं, दर्श अमावस्या असं लिहिलेलं असतं. हे मलाही माहिती नव्हतं, परंतु ह्या अध्यात्माच्या क्षेत्रात आल्यापासून मला ह्या या गोष्टी माहिती व्हायला लागल्या आणि त्यातून असे काही काही गोष्टी ज्या मी करून बघतोय तर त्यातून खूप सारं मला रिलीफ भेटते. तर हा अनुभव मी आपल्याशी शेअर करतो. बघा, दर्श अमावस्येनिमित्त काय करायचं की एक भात, एक वाटी भात शिजवून घ्यायचा आहे तुम्हाला. पण तो भात कुठं शिजवायचा आणि कसा शिजवायचा हे तुम्हाला सांगतो मी. तो भात शक्यतो आपण आग्नेय जी बाजू म्हणतो, आग्नेय बाजू म्हणजे तुम्ही पूर्व दिशेकडे तोंड करून बसल्यानंतर तुमचा उजवा हात जो आहे त्याच्या बाजूची जी बाजू येते उजव्या हाताच्या बाजूला असणारी ती असते आग्नेय दिशा. तर त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये काय करायचं की एक वाटी भात शिजवून घ्यायचा आहे तुम्हाला आणि तो भात शिजवून घेतल्यानंतर त्या भातावरती मध आहे ना आपलं, मधाचे दोन चार थेंब टाकायचे आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे, हे प्रामुख्याने लक्षात घ्यायचं आहे. फक्त त्याच्यामध्ये मधाचे दोन चार थेंब टाकायचे एक वाटी भातामध्ये आणि पांढरे तीळ हे असे त्याच्यात टाकायचे आहे आणि याला एकत्र कालवून घ्यायचं आहे. हे कालवल्यानंतर आता काय करायचं की आपल्याला पितरांना अन्न देण्याची जी वेळ येते, आपण त्यांना जो घास देतो ना तो, तर एक लक्षात घ्यायचं आहे की हा घास आपल्याला देताना बऱ्याचशा वेळेला आपण काय करतो की जो आगारी घास असतो तो आपण गौरीच्या शेणाच्या गौरीपासून बनलेल्या याच्यावरती तो आगारी घास आपण देत असतो. परंतु आपल्याला काय करायचं आहे की शेणाची गौरी आपल्याला वापरायची नाही आहे. त्या ठिकाणी तुम्हाला कोळसा असेल किंवा लाकूड असेल तेच वापरायचं आहे, हे प्रामुख्यानं एक लक्षात घ्यायचं आहे. आता ते पेटवून त्यावरती तुम्हाला शुद्ध तूप टाकायचं आहे आणि ऊद जी म्हणतो आपण, बहुतेक जणांना ऊद माहिती असेल नसेल, पूजा साहित्याच्या दुकानात ऊद भेटत असते, ती ऊद घ्यायची, ऊदही त्याच्यावर टाकायची आणि ती टाकल्यानंतर मग आता तुमच्या आईकडच्या आणि वडिलाकडच्या ज्याही पूर्वजांची नावे ज्यांचा अकाली मृत्यू झालेला आहे अशांची नावं तुम्हाला माहिती आहे, तर अशांचं भाताचा एक एक दाणा घेऊन त्याच्यावरती तो त्यांचे नाव घेऊन टाकायचं आहे. एकेकाचं नाव घ्यायचं, एक भाताचा दाणा घेतला की एक नाव घ्यायचं की असं असं आहे, मला माहिती नसल्यामुळे तुम्हाला मी हे करू शकलो नाही, मला माफ करा आणि ह्या अन्नाचा स्वीकार करा, अशी त्यांना प्रार्थना करायची. आणि असं करत करत तुमच्या आईच्या वडिलाकडचे जेवढेही पूर्वज अकाली मृत्यू पावलेले आहे, घरातून निघून गेलेले आहे, आजारपणात त्यांचा मृत्यू झालेला आहे, ॲक्सिडेंटने ते वारलेले आहे, फाशी घेऊन वारलेले आहे, अशातले जे काही केसेस असतील फक्त त्यांच्यासाठी म्हणतोय मी, तर अशा वेळेला तो प्रयोग करायचा. आणि हा प्रयोग करताना फक्त तो मनुष्यांनी किंवा लहान मुलांच्या हातून केला तरी चालेल, फक्त मुलींनी किंवा स्त्रियांनी हा प्रयोग करू नये. आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुमचा पितृदोषातून खूप चांगल्या प्रकारे सुटका होती. ही माहिती मला आपल्यापर्यंत पोहोचावं वाटली म्हणून मी पोहोचवली. परंतु हा प्रयोग दुपारी बारा ते दोनच्या मध्येच प्रत्येक दर्श अमावस्येला करायचा आहे. कृपया सर्वांनी लक्षात ठेवायचा आहे. ओम नमो आदेश, अलख निरंजन, श्री गुरुदेव दत्त.